नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पाच ऑगस्टला श्रावण महिन्याला प्रारंभ होत आहे. अनेक जण या महिन्याची वाट पाहत असतात, कारण या महिन्यापासून खऱ्या अर्थाने अनेक सणाला प्रारंभ होतो आणि भारतीय संस्कृतीमध्ये सण साजरे करणे आणि त्यापासून आनंद मिळवणे हा एक चांगला उद्देश आहे. तर अनेकांना वाटतं की या महिन्यापासून आपण जास्तीत जास्त पुण्यप्राप्ती करून घ्यावी, म्हणून उपवास, सण साजरे करणे, दानधर्म करणे हाही हेतू साध्य होण्यासाठी तसा प्रयत्न केला जातो. पुण्य एका वाक्यात सांगायचं झालं तर अठरा पुराणामध्ये एका ठिकाणी सांगितलं आहे, <clears throat> परोपकाराय पुण्याय, फक्त परोपकार करा. ह्याचा अर्थ उठसूट दानधर्म, पेटीत पैसे टाकणे, मोठमोठ्या पावत्या फाडणे, रांगेत उभं राहणं असं काहीही करू नका. तुम्ही देवाला गेलं नाही तरी चालेल, कारण श्रावण महिन्यात अनेक देवालयात फक्त गर्दी असते, तिथं बाह्यप्रियता लक्षात येते. त्यापेक्षा <clears throat> तुम्ही असं ठरवा की या श्रावण महिन्यापासून किमान एक वर्ष तरी आपण चांगल्यातलं चांगलं वागू आणि चांगल्यातलं चांग चांगलं वागण्यासाठी काहीही खर्च येत नाही. एकदा जर का तुमच्या मनाने निर्णय घेतला की आपण परोपकार करू, चांगलं वागू आणि आध्यात्मिक आनंद घेऊ, कथा, पुराणं, पारायण याचीसुद्धा काही गरज नाही. लोकांचं बऱ्याच वेळा जाणवतं की बाह्यप्रियतेसाठी लोकांची फार धडपड असते आणि दिखाऊपणा दाखवणं हा एक हेतू असतो. योगायोगाने <clears throat> तीन चार दिवसातच पाच ऑगस्टला श्रावण प्रारंभ होत आहे. तर ज्या भाविकांना खरोखरच आपल्या जीवनात बदल घडवून पुढील आयुष्य सुख, समाधान, आनंदाने आणि सर्वात महत्त्वाचं आरोग्यमय जावं असं वाटत असेल तर अध्यात्म तर करायलाच पाहिजे, पण उपवास तापापेक्षा चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. धर्मासारखं वागणं म्हणजेच चांगलं आचरण करणं, आणि चांगलं आचरण केलं तर आपल्या हातून कधीही कोणतीही वाईट गोष्ट घडत नाही. नामस्मरण करायला पाहिजे, मोठ्यांच्या पाया पडायला पाहिजे, चार लोकांकडे जायला पाहिजे, चार लोकांना तुम्ही बोलवायला पाहिजे. अध्यात्म म्हणजे सारखं देवासमोर जाऊन उभं राहणं, देवाला त्रास देणं, देवाला सारखं मागणं, देवासाठी बडेजावपणा करणं याचा काहीही संबंध नाही. लोक दिवसभर आणि वर्षानुवर्ष चुकीचं वागतात, अधर्मासारखं वागतात, पुढे त्यांना जशास तसे हा त्रास होतोच.
दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस एक वर्ष तरी प्रत्येकाने ठरवा आपण चांगलं वागू. त्याचा फायदा सगळा तुम्हालाच होणार आहे आणि चांगलं वागायला काहीही खर्च येत नाही. आपली दिनचर्या बदला, आपल्या वागण्यात बदल करा. आपण बिघडत चाललेलो आहोत, समाज बिघडत चाललेला आहे, हे कलियुग आहे. पण लोक कसं वागतील ह्याचा विचार करण्यापेक्षा, लोक बिघडत चालली त्यांना सुधारण्यापेक्षा तुम्ही तुमच्यामध्ये चांगला बदल करा. आणि तुम्ही जर तुमच्यामध्ये चांगला बदल केला तर जीवन फार सोपं आहे. कारण जे पेरल तेच उगवतं. फळ यायला वेळ लागतो पण नक्कीच फळ येतं. सर्वात जास्त खर्च सध्या आरोग्याचा आहे. दवाखाने भरभरून वाहत आहेत, भरभरून पैसे द्यावे लागतात. मला सर्वात काळजी ती वाटते की लोक डॉक्टरचं बिल कसं भागवत असतील. म्हणून या श्रावण महिन्यानिमित्त एक छोटीशी विनंती आहे की आपलं जीवन चांगलं सुधारा, चांगलं खा, चांगलं प्या, चांगलं आचरण करा आणि ज्याच्यामुळं तुमच्या शरीराला कोणत्याही प्रकारची बाधा आज नाही, उद्या नाही, कधीही भविष्यात शेवटच्या क्षणापर्यंत बाधा होणार नाही याची काळजी घ्या. आणि हे फार सोपं आहे. जर चांगलं खाल्लं, उपास तापास कमी केले, लोकांकडे गेलं, लोकांना बोलवलं आणि चार चौघात समाजात चांगलं विचार सांगितले, आपल्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या व्हॉट्सअपमध्ये, यूट्यूबला चांगली प्रवचनं, चांगली भजनं, चांगली कीर्तनं ऐकली तर हळूहळू त्याचा प्रभाव पडतो. नाही तर आपण रोज नाही ते पाहत बसतो, तेच तेच असतं. फॉरवर्ड करण्याची संख्या वाढली, मनाचं कोणीही काहीही लिहित नाही. पण कीर्तन प्रवचन हे चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करतात, त्यांचे अनुभव असतात. आपण जीवनाला जर योग्य दिशा द्यायची असेल तर ठरवा, रोज एक प्रवचन ऐकू, एक भजन ऐकू, एक कीर्तन ऐकू आणि त्यातील काही सारांश घेऊन आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करू. घरामध्ये नामस्मरण, मोठ्यांचं आचरण, मोठ्यांना नमस्कार आणि तुम्ही जे करता ते आपल्या घरातील बाकीचे पाहत असतात, त्यांच्यावरही कळत न कळत संस्कार होतो. आणि शेवटी आपण आपल्यासाठीच जीवनाचे शिल्पकार आहोत. तुम्ही तुमचा मार्ग बदलला, तुम्ही तुमच्या वागण्यात जर बदल केला तर निश्चितच या श्रावण महिन्यापासून तुमच्या आयुष्यामध्ये पुढच्या श्रावणाच्या अखेरपर्यंत तुम्हाला आपल्या जीवनामध्ये खूप बदल झालेला जाणवल. तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला तुमच्या केवळ वागण्यामुळे, आचरणामुळे जे जे हवे ते ते नक्कीच मिळेल. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आरोग्य मिळावं अशी मी प्रार्थना करतो. नमस्कार.